नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कुकूज मॉम या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट घेऊन आलेली आहे आणि त्या गोष्टीचं नाव आहे लोभी कुत्रा. एका गावात एक भटका कुत्रा राहायचा. दिवसभर तो गावभर फिरायचा. काहीतरी खायला मिळावं म्हणून इकडे तिकडे शोधायचा. एके दिवशी सकाळी तो रस्त्याने चालला असताना त्याला एका घराजवळ एक पोळी दिसली. कुत्रा आनंदाने शेपूट हलवू लागला आणि स्वतःला म्हणाला,
भू भू, अरे वा, आज तर मला फारच भारी जेवण मिळालं. ही पोळी तर फार मऊ आणि लुसलुशीत दिसतीये. भू भू.
तो पोळी उचलतो आणि विचार करतो,
हे मी शांत ठिकाणी बसून खाईन, कुणी बघणार नाही आणि मी मज्जेत खाईन. भू भू.
असं म्हणत तो गावाबाहेर निघतो. चालता चालता तो एका पुलावर येतो. पुलाखाली एक स्वच्छ ओढा वाहत असतो. कुत्रा पुलावरून जात असताना खाली पाण्यात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, पण त्याला ते समजत नाही की ते त्याचं स्वतःचंच प्रतिबिंब आहे. आणि तो आश्चर्याने म्हणतो,
अरे, खाली अजून एक कुत्रा आहे आणि त्याच्याकडेही एक पोळी आहे. भू, त्याची पोळी तर माझ्या पोळीपेक्षा सुद्धा मोठी दिसतीये. जर मी त्याचीही पोळी मिळवली तर दोन दोन पोळ्या होतील आणि मस्त मज्जा येईल.
तो विचार करताच लगेच तोंड उघडून मोठ्यानं भुंकतो,
भू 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 भू.
आणि तेवढ्यात काय होतं, तोंड उघडल्यामुळे त्याच्या तोंडातली खरी पोळी पाण्यात पडते. कुत्रा घाबरून म्हणतो,
अरे अरे, माझी पोळी कुठे गेली? अरे देवा!
तो लगेच पाण्यात बघतो, पण पाण्यातली पोळीही गायब झालेली असते. कुत्रा दुःखी होतो. ओढ्याच्या काठावर बसतो आणि म्हणतो,
अरे, किती मूर्खपणा केला मी. माझ्याकडे असलेली पोळीही गमावली. लोभ केल्यामुळे माझंच नुकसान झालं.
त्या दिवसानंतर कुत्र्याने ठरवलं,
जे आहे त्यात समाधान मानायचं, दुसऱ्याच्या वस्तूवर कधीच डोळा ठेवायचा नाही.
आणि त्या दिवसापासून तो कुत्रा कधीही लोभ करीत नव्हता. तर मित्रांनो, ह्यातून आपल्याला असा बोध मिळतो की लोभ हा नेहमीच नुकसान करतो. आपल्याकडे जे आहे त्यातच आनंद मानावा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद.